मॉर्निंग गाईज, कसे आहेत? मजेत आहेत ना? आमची मॉर्निंग आता झाली. हे बघा शिवांश, बघा शिवांचे पप्पा सगळं घरातलं आवरतायत. सगळा राडा वगैरे काढलाय घरामधला. थोडी साफसफाईचं काम चालू आहे घरामध्ये. अजून आंघोळ वगैरे नाही झाली, नाश्ता वगैरे करून घेतलाय आम्ही. शिवांश बघाव का मोबाईलच पाहतोय. शिवन्या यांचं चालू आहे इकडं काम. सगळं थोडं चेंज करतोय. कपाट ह्या साईडला होतं पहिला, आता इकडं लावलंय. हे किचन आहे. नंतर तुम्हाला होम टूरचा मी ब्लॉग आणलेच. हे बघा, माझी आंघोळ वगैरे झाली, आता सगळं काम आवरून झालंय बघा घरात. हे बघा, चेंज केलं थोडंसं. इकडं टीव्ही लावली, इकडं कपाट लावले असं. बघा घराचा लुक असा दिसतोय. कसं वाटतोय जरा कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आता शाबू केलाय. आज चतुर्थी आहे ना, शिवांच्या पप्पांची चतुर्थी आहे आज.